पूरक्षेत्रात बांधकामं करायची नाहीत असा महापालिकेचाच नियम Kolhapur महापालिकेनं धाब्यावर बसवलाय. पंचगंगा नदीकाठी कोट्यावधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेलं बॉटनिकल गार्डन अखेर पाण्याखाली गेलं. इथला बगीचा पाण्याखाली बुडाल्यानं तिथं लावलेली रोपं कुजून गार्डनचे कोट्यावधी रुपये अक्षरशः पाण्यात गेलेत. दरम्यान हे गार्डन त्या ठिकाणी उभं करणं तांत्रिकदृष्ट्या चुकीचं आहे हे माहीत असताना देखील महापालिका प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपये खर्चून या गार्डनची निर्मिती केलीच कशी याची चौकशी होणं गरजेचं आहे.
एखादा प्रकल्प घाईगडबडीत उभा करणं सोपं असतं, मात्र या प्रकल्पाचं अस्तित्व दीर्घकाळ टिकायचं असेल तर त्या प्रकल्पाची जागा, तिथलं वातावरण, भविष्यात त्या परिसरात येणारी आपत्ती अशा विविध मुद्द्यांचा अभ्यास करूनच नवा प्रकल्प उभारणं गरजेचं असतं. मात्र काही वेळेला काही अतिउत्साही अधिकारी कोणताही सारासार विचार न करता घाई गडबडीनं प्रकल्प राबवतात आणि काही कालावधीनंतर तो प्रकल्प आणि त्यासाठी घातलेले जनतेचे लाखो रुपयेही वाया जातात. महापालिकेच्या नियोजनशून्य कारभाराचा उत्तम नमुना म्हणून ब्रह्मेश्वर परिसरातील बॉटॅनिकल गार्डनकडे पाहता येईल. महापालिकेनं सुरुवातीला रंकाळा परिसरात हे बॉटॅनिकल गार्डन उभारण्याचा निर्णय घेतला होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बॉटॅनिकल गार्डन प्रकल्प असं त्याचं नाव ठरलं होतं. या प्रकल्पासाठी या समितीतील ज्येष्ठ वनस्पतीशास्त्र अभ्यासक डॉक्टर मधुकर बाचुळकर यांची सही घेतली होती. मात्र उद्यान समिती सदस्यांच्या सह्या झाल्यानंतर अचानक बॉटॅनिकल गार्डनचं स्थान परस्पर बदलण्यात आलं. पंचगंगा नदीजवळच्या रिकाम्या जागेत हा प्रकल्प करण्याचा निर्णय महापालिकेनं घाईगडबडीनं घेतला. त्यासाठी कोट्यावधीचा निधी देखील मंजूर झाला. या निधीतून गार्डनसाठी विविध प्रजातीची देशी झाडं खरेदी करणं अपेक्षित होतं, मात्र वेगळ्याच प्रकारची झाडं आणून त्यातून गार्डन बनवलं गेलंय. खरं म्हणजे या गार्डनच्या ठिकाणी वर्षानुवर्ष पंचगंगा नदीचं पाणी साचून राहतं. याबाबत माहिती असतानाही महापालिकेच्या अधिकारी आणि ठेकेदारांनी त्याच ठिकाणी हा बगीचा उभा केला. यंदाच्या पावसाळ्यात दोनदा पंचगंगेला पूर आला. पुराचं पाणी या परिसरात साचून राहिलं आणि या प्रकल्पातील झाडं कुजून सडून गेली. त्यातून जनतेचे कोट्यावधी रुपये अक्षरशः पाण्यात गेल्यानं महापालिकेच्या कारभाराबद्दल पर्यावरणप्रेमी नागरिक संताप व्यक्त करतायत.
Kolhapur महानगरपालिकेनं चार कोटी ऐंशी लाखाचं उभा करायचं या ठिकाणी घाट घातलेला आहे. तर मुळामध्ये दोन वेळा या ठिकाणी नदीचं पुराचं पाणी या गार्डनमध्ये गेलेलं आहे. जैवविविधतेची रोपं दोन ते अडीच हजार रोपं या ठिकाणी बाद झालेले आहेत. आम्ही ज्यावेळी परवा आयुक्तांना भेटलो आणि त्यांच्याकडे मागणी केली की गार्डन आम्हाला नको, जुना बुधवार पेठ आणि शुक्रवार पेठेला मैदान द्या, तर त्यांनी सांगितले की आम्ही त्याच्यावर बागेचं आरक्षण टाकलेलं आहे. मुळात ह्या ठिकाणी तीन ठिकाणी खर्डेकरांची जागा आहे, त्या ठिकाणी बागेचं आरक्षण आहे, पिकनिक पॉईंट सेंटर आहे, त्या ठिकाणी बागेचे तिने आरक्षण आहे. मग एवढं सगळं असताना परत हा बागेचा हट्ट कशासाठी? तर
बॉटॅनिकल गार्डनचा प्रकल्प सुरू करण्यापूर्वी बुधवार पेठेतील स्थानिक कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना याविरोधात निवेदन दिलं होतं. जनतेचा पैसा वाया घालवू नका असंही बजावलं होतं. तसंच या जागेवर मुलांना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करावं अशी मागणी स्थानिक रहिवाशातून करण्यात आली होती. मात्र या सर्व सूचनांना नेहमीप्रमाणे वाटाण्याच्या अक्षता लावण्यात आल्या आणि हा प्रकल्प तिथंच उभारण्यात आला. त्यामागे देखील कुणाचा अर्थ दडलाय का याची चौकशी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे उद्यान समितीला अंधारात ठेवून ज्यांनी हा प्रकल्प राबवला त्यांचीही स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची गरज आहे.